मिया फुके यांनी फुके परिवारांवर डोमेस्टिक वाहनन्स अंतर्गत दावा दाखल केलेला आहे त्या दाव्यामध्ये फुके परिवार हे सगळे अपियर झालेले आहे आणि ते त्यांनी जे ऍलिगेशन्स केलेले आहे फुके परिवारावर त्याचा आम्ही कोर्टाला उत्तर देणार आहे आणि कोर्ट दोन्ही पक्षांची बाजू असल्यानंतर योग्य तो निर्णय देईलच आणि मला एक असं म्हणायचं आहे की हे प्रकरण जे आहे न्यायप्रविष्ट आहे इट इज पेंडिंग बिफोर द कोर्ट सो ओनली कोर्ट हॅज राईट टू डिसाईड की या प्रकरणामध्ये कुठला आता अशा प्रकारे आता अशा प्रकारे ती जे व्यवहार करते आहे म्हणजे ऍज फार एज माय नॉलेज इज कन्सर्न की एकदा कोर्टामध्ये कुठलीही केस पेंडिंग आहे जसं मी सांगितलं तर तिला जो पण ग्रीव्हियन्स असेल किंवा काही असेल तिने कोर्टामध्ये ऍप्लिकेशन्स कराव्या आणि कोर्टाचा विद्यमान कोर्टासमोर तिने तो मांडावा आणि त्याला आम्ही उत्तर देण्यास तयार आहे तुम्ही ते वेळी कोर्टाच्या निदर्शनास हा प्रकार नक्की आणून दाखव त्या बाबतीत मी काही वक्तव्य नाही की भारतातला कुणी असा व्यक्ती असेल जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिलेल्या संविधानाला मानत नसावं आणि तरी सुद्धा ज्या वेळेला आपण बघतो आहे की वारंवार प्रिया खराब आहे खर तर तिचं सरनेम आहे कारण ती वारंवार फुके म्हणजे आरोप लावत आहे मला असं वाटतं की त्या नावाचा उपयोग करून ती ना तेच नाव बदनाम करते तर तिने खऱ्या नावाने समोर यावं तर प्रिया खरावे जे आहेत त्यांनी सुद्धा कुठेतरी संविधानावर विश्वास ठेवायला पाहिजे त्यांनी माझ्या घराण्यावर आमच्या सासू सासऱ्यांवर चुकीचे आणि खोटे आरोप वारंवार केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांनी कोर्टात सुद्धा केसेस टाकलेले आहे आणि कोर्टमध्ये केस सुरू आहे आता मला हेच कळत नाही की वारंवार जे लोक समोर येत आहे राजनैतिक लोक त्याच्यावर बोलतात आहे ते वारंवार कंटेम्प्ट करताय कोर्टचा एका प्रकारे कारण जेव्हा कुठलीही केस कोर्टात लागलेली असते त्यावेळेला त्या केसवर जे काही न्याय द्यायचा आहे हे न्यायालय डिसाईड करणार आहे आणि केस लागल्यावरती त्यात कोणालाही हस्तक्षेप करण्याचा कुठेही अधिकार नाही आहे तरी सुद्धा ज्या प्रकारे हे काही चाललेलं आहे स्टंड करतात आहे आणि आपण बघू शकता की याचा त्रास माझे सासू सासरे सुद्धा सिनियर सिटीजन आहे वारंवार त्यांना मानसिक त्रास होतो आहे आणि आता आमच्या आई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की परिणय फुकेंचं नाव वारंवार समोर येत आहे जिथे तिथे त्या सांगतात आहे की परिणय फुकेंच्या भावाची पत्नी तर मला कळत नाही की तुम्ही तुम्हाला जे काही करायचं आहे तिथे परिणय फुकेंचं काय म्हणजे कशासाठी त्यांचं नाव नावाचा उपयोग होत आहे म्हणजे उपयोग नाही दुरुपयोग करताय तुम्ही एका प्रकारे मला एवढंच सांगायचं आहे की जे काही केसेस त्यांनी लावलेले आहेत जे काही खोटे आरोप त्या वारंवार लावत आहे त्यांनी ती केस उटप केलेली आहे केस न्यायालयात लागलेली आहे आणि आ, मला आज हे सांगावं असं वाटतं की आज मुलांना खरंच त्या एवढ्या पाण्या पावसामध्ये ती घेऊन गेलेली आहे मुंबईला घेऊन गेलेली आहे आणि तिथे ज्या पद्धती आणि आताच नाही तर वारंवार जेव्हाही तिला कुठे जायचं असते ती मुलांना घेऊन फिरत असते असं कळते आम्हाला तर एका प्रकारे त्या चाइल्ड हॅरॅसमेंट ती ते होत आहे मुलांवर तर तशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे तिने असं काही करू नये तिने मला असं वाटते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानवर विश्वास ठेवावा आणि जे काही न्यायालय डिसिजन घेणार ते दोन्हीकडनं ऐकणार आहे न्यायालय त्यांनी आपलं जे काही सांगायचंय ते न्यायालयात सांगा आम्ही पण आमच्या वकील पण आहे निशा मॅडम तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता तर जे काही केसेस आहे त्या ऑलरेडी लागलेल्या आहेत ते जे काही न्यायालय डिसिजन घेईल त्याच्यावर म्हणजे बघा पैशाची गोष्ट असती तर जर आपण बघितलं असेल की बाय लॉ जर आपण विचार केला लिगली तर जे काही संकेतच्या नावानी आहे ते तिच्या नावानी होणारच आहे लिगली होते ते होतेच बाय म्युटेशन ते त्यांच्या नावाने लढणारच आहे आम्हाला हेच कळत नाही की जेव्हा आणि हे त्यांना चांगलं आणि माहिती आहे तिला कळलेलं आहे की सगळं आपल्या नावाने ते झालेलं आहे तर त्याच्यानंतरही हे ही जे स्टंटबाजी सुरू आहे किंवा वारंवार आमच्या आमचं जे घराण्याचे नाव खराब करण्याचा हा प्रयत्न आहे हे कुठेतरी राजकीय म्हणजे पॉलिटिकल स्टंट दिसतो आहे आणि जे जे यांना मदत करत असेल मला त्यांनाही एवढीच विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा कंटेम्प्ट करू नका कोर्टचा कंटेम्प्ट करू नका आणि जे आहे खरं असेल तर तुम्ही नक्कीच सरळ कोर्टात या लढा आम्ही तयार होत्या करीता राजकीय महत्वाकांक्षी राहणं काही चुकीचं नाहीये जर तिला लढायचं असेल किंवा त्यांचं काही मी पण बॅनर पोस्टर पाहून राहिली आहे एकीकडे ते म्हणतात की मला खायची सोय नाही आहे माझ्याकडे एक रुपया नाही आहे माझी हालत खराब आहे माझ्या मुलांची हालत खराब आहे दुसरीकडे तुम्ही मोठे मोठे बॅनर लावू शकता तुमचं पॉलिटिकल तुम्ही संक्रांतीचे कार्यक्रम घेता आव्हानाचे वाटप करता तर हे कुठेतरी स्वतःच कॉन्ट्रडिक्टरी आहेत की तुम्ही एका साइडला म्हणजे असं दाखवत आहे की मी एक बिलकुल अबला नारी आहे दुसरीकडे तुम्ही तुमचे राजकीय जे काही तुमचे हेतू असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करताय तर हे मला सब गोलमाल वाटत आहे मला नाही माहिती तिला काय करायचं आहे तर कुठेतरी फक्त हे जे आहे ते मायलेज गेन करायचा प्रयत्न आहे वारंवार परिणाम त्याचं नाव घ्यायचं आणि मी फार पीडित आहे मला सांगायचं आहे मी आता तेच बोलली की पॉलिटिकली म्हणजे कोणालाही खरं तर आ, या प्रकरणामध्ये जे ऑलरेडी कोर्टात गेलेली केस आहे म्हणजे त्यांनी मला वाटते महिला आयोगाकडे गेल्या होत्या त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या काही महिलांनी तर त्यांनाही मला सांगायचं आहे सा की तुम्ही स्वतः पण सुशिक्षित आहे तुम्हाला कायदे समजतंय आणि जेव्हा तुम्ही राज्य चालवत आहे तुम्ही या या स्थानावर आहे तेव्हा ह्या हे ते तर एकदम नॉमिनल गोष्ट आहे की तुम्हाला हे कळायला पाहिजे की कुठल्याही कोर्टचं कंटेम्प्ट आपण करायला नको प्रिव्हेज ऑफ कंटेंट व्हायला नको तर या सगळ्या गोष्टीचं त्यांनीही थोडासा भान ठेवायला पाहिजे आणि मला मान्य आहे ना माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा कोर्टात केस आहे तेव्हा तुम्ही न्यायालयावर विश्वास ठेवा आणि जे काही न्यायालय डिसिजन घेणार आम्ही अगदी त्यांच्या बरोबर आहोत ती आणलेले आहेत निर्देशात आणलेले आहेत तसं एक उदाहरण द्यायचं म्हणजे आताच आम्ही मुलांच्या बद्दलची जेव्हा त्यांनी एक ऍप्लिकेशन लावली होती त्यांनी डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकलेली आहे तर फॅमिली का, कोर्टात केस सुरू आहे आणि त्या सुद्धा म्हणजे प्रिया खराबे सुद्धा वारंवार कोर्टचं कंटेम करते आमच्या सासू सासू सासऱ्यांना भेटण्याची परवानगी आहे मुलांना इथे आणत नाही वारंवार पैसे मागते मुलांना भेटायला जसं आई सांगतच आहे तुम्हाला आणि कोर्टाने निर्णय दिला आहे व्हिजिटिंग राईट्स दिले आहेत की पहिल्या आणि थर्ड सॅटर्डेला तुम्ही मुलांना भेटायला आणा माझे सासरे आताच त्यांचं ऑपरेशन होऊन आले त्यांची अगदी स्थिती एवढी वाईट आहे पण मुलांना भेटायसाठी ते आता मागच्या सॅटरडेला शनिवारी सुद्धा कोर्टात गेले भेटायला पण तिने मुलांना आणलं नाही चौथ्यांदा झालं की ती मुलांना आणलं नाही तर ती कोर्टाची सुद्धा न्याय ऐकत नाहीये तर आम्हाला मी आज पाहिलं आहे टीव्हीवर ती न्यूज पण पाहिली आहे मी आणि त्यामध्ये माझे नातवंड पण मला दिसले आणि ते पोलीस त्यांना घेऊन चालले याचं मला फार दुःख झालंय की आम्ही सुसंस्कृत घरातले आहे आणि आजपर्यंत आमच्यावर कोणी कुठलेही आरोप नाही किंवा उच्च शिक्षित सुसंस्कृत आणि चांगल्या घरातले व्यक्ती आम्ही असताना माझ्या नातवंडाचे हे हाल मला पाहले नाही आणि खरोखरच मला तेव्हा फार वाईट वाटलं की नाना पटोले सारख्या माणसांनी पण विधान विधान परिषदेमध्ये दे हा प्रश्न उचलला आणि एवढ्या मोठ्या माणसांनी त्यांच्याचे संबंध पण चांगले आहेत पण त्यांनी सुद्धा म्हणजे आपला राजकीय फायदा करून घेण्यासाठी या प्रिया फुके ला त्यांनी हे केलं आणि माझ्या सुने बरोबर त्यांनी काय म्हणजे कशासाठी हा डाव खेळता येते हे मला कळत नाही कि काय वाटत कशासाठी असेल वाटत हा राजकीय हेच आहे त्यांचा स्टंट आहे काहीतरी आणि तिलाही प्रसिद्धी पाहिजे आणि राणा नाना पो म्हणजे माझे माझ्या नातवंडाबद्दल मला फार वाईट वाटतंय की एवढ्या मोठ्या घरचे पोरं आणि असे रस्त्यावर हे करत आहे की स्वतःबद्दल तिच्या तिला तिने इतकं आमच्या एक दीड वर्षापासून आमच्यावर इतके अत्याचार केले आहेत की ब्लॅकमेल करून करून पैसे लुटते आणि फुकेचा या संबंध याच्याशी काय संबंध आहे आम्ही सात्री जिवंत आहे म्हणजे सगळं आम्ही सांभाळू शकतो करू शकतो आणि त्या परिणाम फुकेचं नाव ते का घेताय आमची हीच भूमिका आहे की या क्षुल्लक गोष्टीसाठी राजकारण करू नये प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि म्हणजे सगळे न्याय तिला मिळणारच आहे आणि संकेत फुकेची म्हणजे आमची जी प्रॉपर्टी आहे ती अजूनही आमच्याच नावे आहे संकेत फुकेचं नाव जिथे असेल तिथेच्या नावावर गेलेलीच आहे ऑलरेडी आणि म्हणजे कोणालाच आम्ही दिलेले नाही कुठल्याच मुलाला दिले नाही दोन्ही तिघेरी मुलांची प्रॉपर्टी एकत्रच आहे आणि तरी पण त्यामध्ये ही कशासाठी बांधते हेच है, कळत नाहीये मला तिच्या नावावरच आहे तिला ती जेव्हा म्हणेल तेव्हा तिच्या नावावरच आहे संकेत गेल्यानंतर ती तिचीच झालेली आहे ऑलरेडी त्यामुळे ती कशासाठी करते हेच आम्हाला कळत नाहीये म्हणून वाटतं तुमच्यावर अन्याय हो अगदीच अगदीच होत आहे कारण म्हणजे आमचंही घराण्याचं नाव बदनाम होत आहे करीन फुकेचं विनाकारण नाव बदनाम होत आहे चार पाच वर्ष झाले तो वेगळा राहतोय संकेत असताना पासूनच तो वेगळा राहतोय आणि तरी पण त्याचं नाव का घ्यावं तरी तुकेचा संबंधच नाही या प्रकरणाशी तो कधी पडलाच नाही त्याचा काय संबंध अनेकदा ती पैसे मागते किंवा काही हे दरवेळेस आम्ही तिला पैसे देतो एक एक लाख दोन दोन लाख सगळ्या पावत्या पण आमच्याकडे आहे आम्ही बँकेने अमाऊंट तिला देतो तरी पण ती अशी ब्लॅकमेलच करत असते नेहमी त्याचा संबंधच नाही ना या प्रकरणाशी बाकी जे आहे ते सर्व झालेला नाना पटोलेंनी आज विधान भवनामध्ये पण म्हटलेलं आहे की म्हणजे मी बघितलंय ते क्लिप की न्याय मागावा म्हणून पण ना म्हणजे नाना पटोलेंनी मला वाटतं जनरल विषय घ्यावा हा आमचा आणि त्यांनी ते तपासून पण पाहावं माझी वकील जे आहे तीच मला सगळं सांगेल काय काय तयार आहे आम्ही आणि सगळं आहेच ऑलरेडी त्यांच्या नावावर झालेलं आहे ते वेगळं काहीच नाही आहे पण ती भांडतेच कशासाठी हा प्रश्न आमच्या सगळ्या कुटुंबातल्या म्हणजे अदर रिलेटिव्हलाही वाटतं की हे कशासाठी भांडून राहिले आहे ना ते सगळं मुलांच्या नावावरच आहे लढाई तर लढतच आहे आम्ही तिनेच पहिल्यांदा केस टाकली आहे कारण नसताना आणि ते न्याय न्यायालयाने जो न्याय देईल आमचा विश्वास आहे म्हणजे माझ्या सुनेचा आणि माझ्या नातवंडाचा आणि हे तिलाही कळून नाही राहिले आहे की हे लोक म्हणजे आपल्या घरातल्या लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा ती बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवून राहिली आहे आणि ते लोक तिला काय करतील आणि कुठपर्यंत नेतील हे काही सांगता येत नाही त्यामुळे मलाही भीतीच वाटते माझ्या सुनेला ते दिशाभूल करत आहे आणि ते काहीतरी आपली राजकारण म्हणजे आपली पोळी भाजण्यासाठी ते तिचा वापर करत आहे मला मला माहिती नव्हतं आतापर्यंत कारण आतापर्यंत काही राजकारणी घराणं नाही किंवा काहीच नाही आहे तिच्या आई वडिलांकडे काही राजकारणाचा वारस नाही आहे आणि त्यामुळे आता आता मला ऐकायला येत आहे ती झोपडपट्टीमध्ये जाते काय संक्रांतीचं वाण वाटतं हे ते करते आहे तिला उभं राहायचं आहे असं मला लोकांकडून कळतंय मला नाही माहिती तिची महत्वाकांक्षा काय आहे या भागामध्ये बॅनर सुद्धा मोठे मोठे लागले होते अनेक शुभेच्छाचे बॅनर लागले होते त्यामुळे राजकीय पदार्थ असणार आहे काय संदर्भात आता ते